एक मोठी बातमी, पश्चिम बंगालमधल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून आता केंद्र आणि राज्य यांच्यात रण पेटणार असं दिसतंय, कारण केंद्रीय गृह मंत्रालयानं D G P आणि मुख्य सचिव यांना नोटीस बजावली. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda हे पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत आणि काल त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर म्हणजे स्वतः jp nadda यांच्या गाडीवर सुद्धा दगडफेक करण्यात आली आणि यामुळे केंद्र सरकारनं नोटिसा बजावल्या आहेत. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत.
मिलिंद, jp nadda भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहे. काल ते डायमंड हार्बर यामध्ये त्यांचा कार्यक्रम होता, त्यावेळेस जात असताना त्यांना काही राजकीय पक्षाच्या म्हणजे टीएमसीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाड्या गाड्यांवरती दगडफेक केली अशी तक्रार करण्यात आली. या दरम्यान जर बघितलं आपण तर विजय वर्गीस जे भारतीय जनता पक्षाचे प्रभारी आहेत त्यांच्या गाडीची तोडफोड देखील करण्यात आली होती आणि त्यानंतर या संदर्भात केंद्र सरकारने तत्काळ पावलं उचलत राज्याचे राज्यपाल जगदीश धडक धकड यांना या संदर्भात अहवाल मांडण्याचा आदेश दिला. त्यानंतर आज ज्या पद्धतीने अहवाल पुढे आलेला आहे की राज्यपालांनी ज्या पद्धतीने स्पष्ट केलं आहे की यास त्यांना संपूर्णपणे सुरक्षा व्यवस्था पोहोचवण्यात आली होती. jp nadda यांचा दौरा यापूर्वीच निश्चित होता, त्या संदर्भातली माहिती सर्व पोलीस स्टेशनला देण्यात आली होती, तरी पण त्यांच्या सुरक्षेत का चूक झाली या संदर्भात आता केंद्रीय गृह मंत्रालय नी या संदर्भात दखल घेतली आहे. केंद्रीय गृह मंत्रालय या संदर्भात कठोर झालं आहे आणि या त्यांनी राज्याचे डीजीपी आणि केंद्रीय सचिव जे आहेत, राज्याचे मुख्य सचिव, त्यांना नोटीस बजावलेली आहे, समन्स बजावलेला आहे आणि त्यांना येत्या चौदा डिसेंबरला केंद्रीय गृह मंत्रालयात उपस्थित राहण्याचा आदेश दिला आहे.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.